रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तेरा वर्षीय मुलावर बिबट्याने घातली झडप, संतप्त जमावाने वन विभागाचे वाहन पेटवले. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे रविवारी दिनांक दोन रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास बिबट्याने रोहन विलास बोंबे वय तेरा वर्षाच्या मुलावर हल्ला करत उसाच्या शेतात ओढून नेलं. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झाल्याने रोहन याचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने पिंपरखेड परिसर पुन्हा हादरला आहे.
पिंपळखेड येथे दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास रोहन बोंबे वयवर्ष तेरा हा घराबाहेर मोकळ्या शेतात खेळत होता. यावेळी हत्ती गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घालून ऊसाच्या शेतात ओढत नेलं. या परिसरात बिबट्याची भीती असल्याने मुलगा दिसत नसल्याचे त्याच्या आजीने आई वडिलांना सांगितलं. त्यांनी तात्काळ शेजारील लोकांना बोलावून शोध घेतला. तरुणांनी जोराचा आरडाओरडा करत जवळच्या ऊसाच्या शेतात शोध सुरू केला. यावेळी त्यांना रोहन मृतावस्थेत मिळाला. अतिशय हृदयद्रावक घडलेल्या या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत वनविभागाची गाडी उलटी करत नंतर वाहन पेटवून दिलं. वीस दिवसात तिसरी घटना घडली असून या घटनेने पिंपळखेड परिसरातील ग्रामस्थ आक्रमक पवित्र्यात दिसून येत आहेत. दोन घटना घडूनही वनविभागाकडून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.